दुसरा शब्द द्या का? तुम्हाला झोप आली का?
नाही नाही, काय नाही काय नाही, तुमचं चालल्या म्हणजे तुम्ही म्हणा, मी म्हणतोच आहे.
<laughs> हा म्हणा ना एखादी मस्त गवळण बिवळण.
गवळण
घागर घेऊन म्हणा. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली गवळण, ठुमक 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 चालली गवळण. वाऱ्याच्या तोलान वाऱ्याच्या ग तोलान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण.
अहो तुम्हाला गवळणी बारी बारी येत्या.
अहो आता तुम्हाला काय सांगायचं, मला लय गवळण आहे. अजून कोणची गवळण म्हणून ते सांगा.
फि ऐका ऐका, फिरे भवरा फिरे भवरा राधेकीचा नवरा ग, फिरे भवरा राधेकीचा नवरा ग, फिरे भवरा.
बया काय आवाज हो तुमचा. पुढं म्हणा ना, पुढं म्हणा.
राधा गवळण गवळ्या घरची, राधा गवळण गवळ्या घरची, फिरे गव फिरे बवरा फिरे बवरा राधेकीचा नवरा ग, फिरे बवरा.
आवाज लय. अरे बापरे काय आवाज हो तुमचा.
असं काही नाही,
अहो नाही नाही काच काय किती भारी गाणं म्हणले. मस्त मस्त. अजून एखादी गवळण येते का?
अशा लय गवळणी गवळणी पण.
हा का? अहो म्हणा ना म्हणा ना म्हणा ना.
राध्याची बोंब झाली देवा गोकुळी, राध्याची बोंब झाली देवा गोकुळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. गवळ्या घरची मी गवळण राधा, नेहमीचा मचा बाजार धंदा, नेहमीचा मचा बाजार धंदा, तू ग चंद्र मोळी ग मी चाप्या कळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळ.
हा खरंच. थांबा पाणी देऊ का? पाणी आणलं मग.
छान आवाज. म्हणजे तुमच्या आवाजाने सगळं घर दणाणून टाकलं आणि मग आता नुसतं कापरत चालू आहे एवढा मोठा आवाज ऐकून.
हा का?
हो मग अजून काही येते?
तर ऐका, याच्यात पुढले कडवे.
हा हा का?
हा, वृंदावनी येतो बाई स्वरबासरीचा, दिला सुट्ट्यान माझा भावर्य मनाचा, तुगा चंद्र मोळी गामी चाप्या कळी, तुगा चंद्र मोळी गामी चाप्या कळी, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, एका जनार्दनी विनविती राधा, एका जनार्दनी विनविती राधा, शरण आले देवा तुला गोविंदा, शरण आले देवा तुला मुकुंदा, तुग चंद्रवाळी गामी चाप्या कळी, कुठे गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी.
अरे बापरे, म्हणा म्हणा. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
छान आहे ना?
काय गाणं म्हणले तुम्ही, बाबा बाबा बा, मी तर अशी मंत्रमुग्ध झाले होते गाण्यामध्ये.
छान. हा मग
अजून काही थोडंफार येत असेल तर आपल्या प्रेक्षकांना दाखवा ना.
गाणं म्हणजे तुम्हाला नाही येत का?
हम्म. अहो मला पण येतं ना, आपण दोघं पण म्हणू ना, मी कधी नाही म्हणले तुम्हाला. पण ते अ, तुमचे गवळण काय काय वेळेस मला पाठ नाही राहत ना, मग असं होतं ना गोंधळ.
हा बरोबर, खरी गोष्ट आहे.
हम्म.
गाणं म्हणताना कसं म्हणायचं शांताबाई?
हा म्हणा ना, म्हणा ना.
तुम्हाला एक टाइमपास झाला नाही, एक थोडासा चुटका नाही का?
हा चुटका म्हणा. हम्म.
तुम्ही ऐका चतुर्पण शब्दाचा अर्थ दोन, ऐकावा चतुर्पण शब्दाचा अर्थ दोन, कोणाला दरीत होती कोणाला सोडित होती, सुतारी पणगावारी मिंजरा घेत होती. हो मॅडम, तुम्ही कोणाला दरीत्या कोणाला सोडित्या आणि कोणाच्या पणगाव जाऊन झोपात्या, हे तरी पटत का तुम्हाला?
हा ओ काय बोल,
हा
अहो काय बोलू राहिले तुम्ही? अ, मी कधी कोणाला सोडलं कोणाला धरलं?
गाणं आहे गाणं.
असं गाणं आहे का?
हा,
मला वाटलं मला म्हणून राहिले काय.
गाणं सांगतो त्याचं उत्तर.
बर बर सांगा सांगा.
पाट्याला पाडीत होती, वराट्याला लोटीत होती, वराट्याच्या मुखामध्ये मी पाणी वतीत होती, ऐकावा चतुर्पण शब्दाच्या अर्थ दोन, असं उत्तर आहे बाई.
हा बापरे, अखर मेमरी म्हणजे खरंच हो.
आणि मग
बरं अजून काही येते का तुम्हाला?
आणि मग मॅडम, कोणाला लोटीत होती कोणाला लाईत होती, तोंडावर वार घालीत होती, ऐकावा चतुर्पण शब्दाच्या अर्थ दोन.
म्हणा ना मग. हा हा वा वा.
अहो कोणाला लुटीती कोणाला लाविती, हं? आणि कोणाच्या तोंडावर वार घालती नाही का बाई?
कोण मी?
अशी तर शांता मॅडम आहे.
हो, काय बोलू राहिले तुम्ही?
अहो काय चावला ते याचं उत्तर ऐका.
हा सांगा सांगा.
दरवाजा लोटीत होते कडीला लावित होते, दरवाजाला लोटीत होते कडीला लावित होते, आणि दिव्याला पदरान मी पालवित होते.
हा
ऐकावा चतुर्पण शब्दाच्या अर्थ दोन.
हा बरोबर, दोन अर्थ निघा हो.
खरंय का नाही?
बया
तुम्ही दरवाजा लुटीत होते, कडीला लावित होते आणि इकडे दिवा लावेल होता तो असा तुम्ही हवा घालीत होती म्हणजे.
बरोबर बरोबर बरोबर. हवा घालीत होती. नाही हो, ते तुमच्या सारख्याला जमत, आम्हाला काही येत तवा येड्या बाळाला.
आणि मग नाही व्हायचं तुमचे, तुम्हाला मस्त नॉलेज आहे, तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त नॉलेज आहे.
हा का? बर मग अजून काय आहे का काही चुटका चाटका अजून गाण्याचा?
अहो आहे ना, चुटकेला येऊ अशी
अहो म्हणा ना मग, असं एवढं काय लाजू राहिली तवा तुम्ही.
चुटका म्हणायचा.
मग म्हणायचं म्हणजे आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणायचंय.
बर एका दोन कडव.
हा, त्यांना तुमचा आवाज किती आवडतो.
हा
तुमचं आता नुसतं गाणं पाहिलं ना, असा व्हिडिओ पळल का बाबा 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 कायला विचारित्या.
असं आहे का?
हा म्हणा.
लगेच. शांता तू स्वप्नात आली, शांता तू स्वप्नात आली, पाहून मकदुंद झाली, झाली झाली झाली, शांता तू स्वप्नात आली, मैना तू स्वप्नात आली. जेजुरी जाण्या जेजुरी जाण्यासाठी म्या घेतली पाटी, जेजुरी जाण्यासाठी म्या घेतली पाटी, शांता तू स्वप्नात आली, आली आली आली, मैना तू स्वप्नात आली, पाहून मकदुंद झाली, शांता तू स्वप्नात आली.
बाबा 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 बाबा, अहो आता शब्द नाही राहिला तुमच्यासाठी.
अहो अशी कडवे जोडायला लागत.
अहो काय काय गाणं जोडीत अहो तुम्ही, अहो काय जुळवीत अहो, बापरे.
आणि मग
अजून येतंय का एखादं?
अहो जुळल्याशिवाय ते जुळत नाही, फाटल्यानं फाटत, जवळ घेतल्यानं जवळ येत.
हा का?
अजून काही तुम्हाला असं गवळण वगैरे काही तुमचं ते जागरणातलं काही येतंय का अजून?
म्हणजे तुम्हाला अजून गवळण ऐकायची आशाचे बा.
अहो असं वाटू राहिलं ना, अख्ख्या रातभर कॅमेरा चालू करून द्यावा आणि तुमच्या नुसत्या गवळणी ऐकत राहावा आणि व्हिडिओ काढीत राहावा, असं झालंय मला.
हा
मग आवाज काय आवाज आहे तुमचा?
नाही, आवाज बरा आहे, देवाना देईल कला.
मग आणि मग देणगी ती तुम्हाला देवाने दिलेली.
आणि मग
म्हणा म्हणा आवरा, दम दम टाकी थोडा दम टाकी त्या काय.
अ नाही, काही नाही, काही नाही.
बर.
हारी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले. कंपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, कंपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू, हळदीन मळवट बरी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले देवा मन मोहिले. गाईचे वासर म्हशीला सोडली, गाईचे वासरे म्हशीला सोडली, म्हशीचे वासरे गाईला सोडली, हळदीना मळवट बरी रे, मन मोहिले रे, मन मोहिले, हरी तुझ्या मोरलीच्या पायी रे, मन मोहिले रे, मन मोहिले.
ग ग ग ग ग ग ग ग नुसता बनाटाच केला तुम्ही. बापरे काय आवाज आहे हो तुम्हाला. हा काय झालं? हा
काय मला हसू आलं.
हा ना, असा पहाडी आवाज बाबा बा माझ्या आयुष्यात पहिल्यांदा पाहिला मी पिनू. काय आवाज आहे तुम्हाला बाबा बाबा.
नाही
हा अजून काही येते का तुम्हाला?
चालायचं. तू तर पार मला उखडून टाकी का काय, अजून काही येत का?
माझ्यासाठी नाही, आपल्या प्रेक्षकांसाठी, प्रेक्षकांसाठी.
अहो प्रेक्षकांचा गाणं गाणं, अहो मला सुद्धा लय येत, मा बापाला फिट येत आणि मला घुर येत.
हा म्हणा. काय? हा का?
आणि मग
अहो पण तुम्हाला आता गुरं येलच नाहीये, गाणं येतं तुम्हाला.
अहो गाणं येत गाणं.
मग एवढे मोठे गायक आहे तुम्ही, येतंय का काही?
हम्म मग
म्हणा की मग.
देवा धर्माचं काय तुम्ही करता व संसारात गुंतून मरता, देवा धर्माचं काय तुम्ही करता व संसारात गुंतून मरता. काही नाही व तुमच्या हाती, आत्मा गेल्या व कुडीची माती. काही नाही व तुमच्या हाती, आत्मा गेल्या व कुडीची माती. नाशिवंताला पाहुणी झुरता व संसारात गुंतून मरता. देवधर्माचं काय तुम्ही करता व संसारात गुंतून मरता. त्याने तुम्हाला पैदा केले, त्याला विसरून कसे व गेले. कधी ध्यानामध्ये त्याला धरता व संसारात गुंतून मरता. देवधर्माचं काय तुम्ही करता व संसारात गुंतून मरता. सर्व त्याचंच देणं घेणं, त्याच्या आधारी जन्मा येणं. सर्व त्याचंच देणं घेणं, त्याच्या आधारी जन्मा येणं. कवर पापाच्या गोण्या भरता व संसारात गुंतून मरता. देवा धर्माचं काय तुम्ही करता व संसारात गुंतून मरता.
बाबा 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 बा, काय हो, काय आवाज आहे यांना? आता तोंडात मारायला कोणी राहिलं नाही. हा, किती भारी गाणं म्हणता तुम्ही.
एकच नंबर.
बाबा, मा तर इड हृदय असा लोड आला लोड.
अहो मॅडम,
येते का? येते अजून काही येते?
अजून
आप माझ्यासाठी नाही, आपल्या प्रेक्षकांसाठी, प्रेक्षकांसाठी
मग हो, त्यांच्यासाठी जेवढा जीव काढू राहिलोय
म्हणा ना मग.
लगेच म्हणतो.
म्हणा. पाणी देऊ का पाणी?
नाही नाही, पाणी नका,
नको का? गुळ गुळ
पा नका गुळही नका, पाणी पिऊन गुळ खाऊन थकलो.
हा का? बरं बरं. ते तुम्ही जागरण करते ना, रातभर जागा ते ना.
हा ते होत. आग तुळसबाई गाली त्या पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग. कंपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, येच माझ मागन ग, येच माझ मागन ग बाया, येच माझ मागन ग. तुळसबाई घाली त्या पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग. गळ्यातलं जोडलं अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, येच माझ मागन ग, येच माझ मागन ग बाया, येच माझ मागन ग. तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग.
बाबा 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 बाबा, काय तुमचा आवाज आहे हो.
हा
मला तो आता काही सुचनाच असं झालं.
नाही
हा, आता थकले असतील ना तुम्ही?
हा थोडीशी.
हा का आहे काय अजून तुमच्याकडे? माझ्यासाठी नाही, आपल्या प्रेक्षकांसाठी आहे का काही चुटका चाटका अजून एखादा?
अहो मी तरी प्रेक्षकांसाठी म्हणलोय.
हा
अहो मॅडम तुम्हाला काय वाटू द्या, तुम्ही तरी म्हणाय पाहिजे.
आ मी म्हणते ना, रोज व्हिडिओला जाते, व्हिडिओ काढते, गाणं म्हणते. हा मग मग
नाही बरोबर आहे, छान आहे छान आहे. मला मला जेवढं म्हणायचं प्रेक्षकांसाठी म्हणलो.
हा
आता मस्तपैकी सगळं आमचे मस्त आहे असे कॉमेडी वगैरे ऐकत राहा माऊली. आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि आमच्या दोघांचा व्हिडिओ चॅनलचं नाव सुद्धा सांगतो, Jyoti chi dhamal असा आमचा एक चॅनल आहे. खूप पाहत राहा, आम्हाला लाईक करीत जा.
हम्म तुम्हाला असेच पिनूचे अजून छान छान गाणे ऐकायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ.
हो बा हो हो
बरोबर आहे ना? म्हणजे चॅनल आपला जेवढा पळेल ना तेवढे पैसे भेटतील, जेवढे व्हिडिओ पळतील तेवढे.
हा हो चालेल चालेल माऊली.
मग तुम्ही म्हणशाल ना गाणं प्रेक्षकांसाठी?
हो तुमच्यासाठी रोज गाणं म्हणाल, पण आमच्यासाठी सुद्धा माऊली तुम्ही सुद्धा जीव द्या.
अहो ते देताच आपल्यासाठी जीव, आपल्या प्रेक्षकांमुळे आपण पुढे. जर त्यांनी आपले व्हिडिओ बघितले नसते तर आपण कुठं असतो?
आपण जमिनीवरच
हा आपल्याला दोन पैसे भेटले असते का?
नाही.
नाही. मग त्यांच्या आशीर्वादामुळे हे सगळं चालू आहे आणि असेच आशीर्वाद तुमच्या आमच्या पाठीशी राहू द्या, हीच आमची विनंती आहे. आणि आता पिनू पण थकले गाणं म्हणून म्हणून आता आम्हाला जेवण करायचंय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पाठवा.
पाठवा,
आणि तुम्हाला पिनूचा आवाज कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा.
कमेंट करून सांगा.
आणि दिवसभर आम्ही शूटिंग करतो, शूटिंग संपल्यानंतर थोडासा वेळ भेटला का मग असं थोडंसं गाण्यांचं वगैरे पण आम्ही टाकत जाऊ, तर ते तुम्ही बघत चला आणि चॅनलला सपोर्ट करा.
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.